नाही. कुठं मातीत वगैरे गेले असतील तर अवघड आहे. दुसरी घरनं घेऊन यायला लावा कोणाला तरी. त्याचबरोबर जयंत केसरी मैदानामध्ये सुटला, एकतीस सुटला. फायनलमध्ये सर्व गाडी मालकांना नंबरप्रमाणे दोन दर्जा पैठणी साड्या देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. लढत चालू आहे, अतिशय सुंदर. हो, तासात या बाहेरनं पाठीमागे बत्तीस सुटतो आणि बत्तीस मध्ये बैलगाडी मालकाने सांगितलं बत्तीस सुटून आला की या ठिकाणी सुटला की माईक बंद करायचा आहे. सोडा बत्तीस, सोडा बत्तीस मध्ये एकला खंडोबा प्रसन्न राजीव गुजले लेंगरे, दोन माझी पाटोळे भेंड भेंडवले, तुला सागरश्वर प्रसन्न राजशेठ देवराज सचिन अमरापूर.